आपण आत्ता पळशी स्टेशन मैदानामध्ये आलेलो आणि द्वारलीच्या हरण्याचं एक जबरदस्त comeback आपल्याला पाहायला मिळालं.
एक शेंबी पडली त्याची.
अं, दुखापत झालेली मध्यंतरीच्या काळामध्ये आणि बरेच दिवसांच्या विश्रांतीनंतर आज आपल्याला द्वारलीचा हरण्या परत एकदा गुलालात दिसलाय.
हो, तर ते मागे घेतल्या एका जोडीदाराने, ते दोन्ही लहान घेतल्या. आता हिला काढायला गेलो तर ही निघत नाही. आता त्याच मापाची घेऊन तिला बसवायला लागेल.
चला तर मग त्याची मुलाखत घेऊयात.
ये.
नमस्कार मामा, काय सांगाल आज अं, एक प्रकारे comeback झालं म्हणावं लागेल आणि अं, बरेच दिवसाची प्रतीक्षा होती.
नमस्कार. प्रतीक्षा होती गुलालाची गाडी राहावं म्हणून.
बर.
कुठेशीन तरी एक काय ह्यो खेळ आहे, हार जीत खेळात आहे आणि कुठं हार व्हायची तर आपण त्याचा कुठेशीन तरी तो comeback करेल या प्रयत्नाने होतो आणि ते प्रयत्न आज सक्षम झाले.
आणि एक प्रकारे हरण्याबाबत बोलायचं म्हटलं तर अं, ब- म्हणजे बरेच अं, काय कमेंट येऊ दे त्याच्यावर, काय येऊ दे, प्रत्युत्तर देतोच तो त्याच्या पळा मार्फत.
प्रतिउत्तर तो पहिल्यापासून देतच आले, त्याला कोणी लेखाजोखात जोखला नाही, पण तो बरोबर त्याच्या कार्यक्रमात जसा बैल असेल तसा पळतो.
बर.
आता सतत गुलालातला बैल आहे बाब्या. आज त्या बाब्याच्या जोडीला सोमनाथ आणि नानाने नियोजन केला आणि ते आज त्याच्या जोडीला गुलालात बसून दाखवलं
अं, एक प्रकारे आपण पाहिलं की गाण्यांचा बाब्या आहे तो अं, जाईल त्या मैदानात गुलालात राहतोय. अं, काय सांगाल त्याच्याबद्दल, काय सांगाल? कारण एक प्रकारे अं, ज्या पद्धतीनं गटाला स्पीड लागलं, सेमीला अजून त्या स्पीडमध्ये वाढत झाली म्हणावं लागेल.
ना. हो, आता तुम्ही बघितलं असेल की अलाउसवाले पण सांगतच होते की याच्यात लढत आहे म्हणून स सातव्या शेमीत, आणि त्याच प्रकारे कारण सर्वच गाड्या तडाजोरीच्या होत्या, पण कुठेतरी बाब्या एक चांगला comeback करू राहिले.
हम्म.
त्यांनी हरण्याच्या जोडीला आणि हरण्याने त्याच्या जोडीला चांगल्यापैकी स्पीड लावल्यामुळे गाडी याच्यात राहिली
अं, तुम्ही म्हटलं सकाळी आपली भेट झालेली, अं, रात्रंदिवस त्याच्यावरती म्हणजे अं, प्रयत्न चालू होते की त्याला हरण्याला बरं करायला अं, कशा पद्धतीनं म्हणजे अं, कार्यकाल कसा राहिला तो, म्हणजे किती दिवस किती महिने मला वाटतं आजारी होता तो.
ना. आजारी नाही, ते मागच्या वेळेला जो मान भारत केसरीला जो त्याच्या मार लागला होता तर तीच आमची त्याला ती चामडी जी त्याची हे केलेली होती डोफ्यांची, हे भरपूरच प्रमाणात मार होता. तर त्याला ते मारायला कुठेतरी कव्हर करण्यासाठी मी माझी घरची मिसेस असेल आणि वडील असतील आमचे सर्वांनी म्हणजे मेहनत घेऊन त्याला या वाड्याच्या मैदानासाठी सज्ज केला. कारण जिथंशीन बैल राहतं त्याच गावचा मैदान आणि आयोजक पण समजायचा नानाच, तर कुठेतरी एक नानाला सरप्राईज द्यायचा या हिशोबाने आम्ही बैलाला कव्हर केला. बाकी कोणत्याही बिंजोडचा विचार नाही केला आणि दुसऱ्या कोणत्या विचार नाही करता आम्ही आज बैल मैदानात आणला आणि नानाच्या गोठ्यात ज्याप्रमाणे तो तिथं राहतो, खातो पितो, त्यांनी ते नानाचे ऋण आज त्यांनी त्याच्या मैदानात फेडून दाखवले त्याला.
मला वाटतंय अं, एक प्रकारे पूर्ण ऑर्गॅनिक ट्रीटमेंट घेतली, म्हणजे कुठल्याही प्रकारची बाहेरची औषधं वगैरे कुठली नाही घेतली. आणि जखम कशा पद्धतीनं झालेली ती सांगा जरा.
जखम समजा तर ज्या वेळेस पडला त्यावेळेस ती घासली होती आणि भरपूर थोडीशी खोलावर पण होती, पण कोणतंच नाही जास्त हे करून फक्त हल्दी तेल आणि खंडोबाचा भंडारा हा लावत लावत त्याला कव्हर केला आणि आठ दिवसातच चांगल्यापैकी कव्हर झाला.
म्हणजे एक प्रकारे अं, आपल्या खंडोबा देवाचा आशीर्वाद पण त्याच्या पाठीशी लाभला म्हणावं लागेल शंभर टक्के.
हो, शंभर टक्के. कारण त्या जखमेला कुठेशीन तरी भंडाऱ्याने जी जखम जेवढे लवकर कव्हर होतं ती कोणत्या गोळ्या औषधाने नाही होत. गोळ्या औषधाने काय होतं, हवा जाण्यासाठी ती जागा खुली राहत नाही, त्याच्यामुळे ते औषधाने पॅक होऊन जातो आणि आपला भंडारा जो आहे तो नॅचरल त्याला आतमध्ये त्याला हे करत राहतं आणि त्याच्याने लवकर
आणि एक प्रकारे तुम्ही म्हटला जे अं, हळकुंड वापरले ते पण तुम्ही अं, कुठून अं,
हलकुंड म्हणजे आपण कसा घरात हल्दी बनवताना आपण ते हलकुंड जे असतं ते कुठून वापरतो, त्याच्यामुळे कोणताही त्याच्यात केमिकलचं आहे ते हे नसतं, त्याच्यामुळं घरचीच हळद आपण लावून आणि भंडारा लावून एक कुठेशीन तरी त्याला कव्हर केलं.
अं, कसं म्हणजे काय वाटायचं म्हणजे आता हरण्या बाकीचे बैल पळताय तुम्ही बघताय, म्हणजे आपला नामांकित बैल आहे आणि अं, ज्यावेळेस लागलेलं त्यावेळेस काय म्हणजे प्रतिक्रिया क- काय म्हणजे काय चाललेलं त्यावेळेस मनामध्ये?
नाही, मी तर तुम्हाला सांगतो की हरण्याला ज्या वेळेस चांगला बैल जेव्हा असेल तेव्हा हरणे शंभर टक्के मैदानात गुलालातच असेल. कुठेशीन तरी कोणता तरी एक दिवस एक कमी पलतो, कधी जास्त पलतो. काही आता जसं माझी आड अडचण काही होती म्हणून मी मैदानात पलत नव्हतो आणि पलवत नव्हतो. जर पळाला असता तर कुठेतरी ती गाडी गुलाला वाचून वंचित राहिली असती, तर मग असं झालं असं का हरण्या पलत का पलत नाही, त्याला आपण पण कुठेतरी विचारात घेऊन थांबून घेतला पाहिजे आणि जेव्हा ओके होईल तेव्हा पलवला तर शंभर टक्के गुलालात गाडी राहील.
बर. आणि अं, आज ज्या पद्धतीने गाडी पळाली अं, काय आनंद आहे आजचा, कारण एक प्रकारे समाधान दिसतंय चेहऱ्यावरती आणि संपूर्ण टीमचं यश आहे, नियोजन पण परफेक्ट झालं सगळं.
ना आज असं की त्यांनी ज्या पद्धतीने त्याची दुखापत झाली होती तर त्याची आम्ही जी मेहनत घेतली ती त्या मेहनतीचा फल त्यांनी आज आम्हाला दिला, म्हणजे दाखवून दिला की बाबा मी सक्षम आहे, तुम्ही काही घाबरू नका. या वेसवरच एवढाच सांगेन, दुसरा काय
अं, कानावरती काय गोष्टी आल्या का, म्हणजे कसं काय आ- आता अं, होतच ते म्हणजे अं, काय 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 गोष्टी आल्या कानावरती मध्ये?
नाही, काय नाही, ज्या झाल्या ते झाल्या, त्या विसरून जायचं आणि आपण नव्याने वापस खेळायला सुरुवात करायची.
हा. अं, मित्रांनो ह्यालाच म्हणतात स्पिरिट ऑफ the game, ज्याला क्रिकेटमध्ये म्हणतात त्या पद्धतीने हेमंत दादा बैलगाडीमध्ये पण वापरतायत आणि अं, त्यामुळेच त्यांचा हरण्या एवढं जीव तोडून पळतो आणि त्यांच्यासाठी पळतो आणि जे फॅन्स आहेत त्यांच्यासाठी पण पळतो. अं, दादा आता अं, सोळा तारखेचं मोठं मैदान आहे रेटरीचं, कसं नियोजन असणार, घाटावरतीच असणार आहे का?
सोलाचं नियोजन तर तुम्हाला बोललो ना की आता परत पण नियोजन काहीच नाही, पण बघू कुठं जर चांगला जर पायरा आला किंवा जर हीच गाडी पण पळवण्याचा विचारात जर त्यांनी मांडला तर पण आपण त्याला नाकार देणार नाही.
हा.
गाडी गुलालात बसली तर त्या गुलालाला महत्त्व आहे, बाकी दुसरा काय नाही. बघू आता नाना आणि आम्ही सर्वजण विचार करू कोणत्या बैलात पळवायचं आणि तशी गाडी पळवू.
अं, आता हरण्या सध्या आजारी होता, म्हणजे त्याला लागलेलं त्यावर रिकव्हरी केली.
लागलेलं होतं थोडासा मूत खऱ्याचा पण त्याचा प्रॉब्लेम होता, तोही सॉल्व्ह झाला.
हा. अं, अं,
दोन तीन त्याला बिमाऱ्या होत्या म्हणजे, पण त्या कव्हर झाल्या.
म्हणजे साधारणतः गॅप किती दिवसात झालं?
मूतखड्याच्या याला समजा दोन अडीच महिन्याचा तो कालावधी होता की त्या टायमाला तुम्ही बघितलं असेल कर्जेपूरच्या मैदानात तो मूतखड्याचा प्रॉब्लेम जाणवला होता.
बर. बर.
पण ज्या वेळेस आम्ही एक्सरे हे ते जेव्हा काढले तेव्हा आम्हाला थोडीशी ती निदान सांगितलं की याला मूतखड्याचा, मग आम्ही ते त्याची डायलिसिस सारखं ते लघवीचं ते हे करून तेव्हा त्याला आता ती कोणती अडीच तीन महिन्यापासून ती कोणताही प्रॉब्लेम तो राहिला नाही.
बर.
आणि का आता जो दुखापतीचा होता याच्यात म्हणजे असं करताना आमचे एक तीन चार महिने, दोन तीन महिने त्याच्यातच गेले.
अ, शेवटचा प्रश्न विचारतो तुम्हाला, हरण्या तुमच्या आयुष्यामध्ये किती महत्वाचं आहे?
हरण्या आमच्या आयुष्यामध्ये एक मुलाच्या महत्त्वाचं आहे. जसं मुलं जी आपली घरातली मुलं आहेत त्या सदस्यात एक हरण्या आहे आणि तो त्याच याच्यात राहील.
अ, दादा धन्यवाद. आणि नक्कीच अ, आज एक मोठं comeback झालंय आणि इथून पुढे पण गुलालात राहील हीच अपेक्षा करू. धन्यवाद.
Thank you.